भारत पाकिस्तान युद्धादरम्यान सगळ्यात चर्चेत असलेलं क्षेपणास्त्र म्हणजेच drone. Loitering munition, kamikaze drone, Harop आणि हॅरपी ही बरीचशी नावं प्रसारमाध्यमांद्वारे समजत आहे. पण नक्की काय आहेत या ड्रोनचे प्रकार आणि कसं ऑपरेट करतात जाणून घ्या या व्हिडिओमधून. ही सर्व माहिती पब्लिकली अवेलेबल असल्यामुळे आणि सुरक्षेच्या दृष्टीने सेन्सिटिव्ह नसल्याने शेअर करतोय. लोइटरिंग मुनिशन, लोइटर म्हणजे रेंगाळणे आणि म्युनिशन म्हणजेच लष्करात वापरली जाणारी वेपन्स, अस्त्र. ड्रोन आणि मिसाईल यांच्या संमिश्रणाने या क्षेपणास्त्राची निर्मिती झाली. याची रचना फौजेची कमीत कमी जीवितहानी व्हावी यासाठी विकसित करण्यात आली होती, त्यामुळे त्याला लोइटरिंग म्युनिशन असं म्हटलं जातं. दुसऱ्या महायुद्धात जपानने या क्षेपणास्त्राचा वापर केला होता. कामी म्हणजे देव आणि काझे म्हणजेच वारा. जपानच्या संस्कृतीमध्ये या शब्दांना दैवी संरक्षणाचं प्रतीक म्हणजे कामिकेज म्हटलं जातं. त्यामुळेच या ड्रोन्सला लॉयटरिंग म्युनिशनसह स्युसाईड ड्रोन आणि कॅमिकेज ड्रोनही नावं मिळाली. भारताने DRDO आणि new space research and technologies सारख्या खाजगी कंपन्यांच्या सहाय्याने या क्षेपणास्त्रांची निर्मिती केली आहे. हे ऑपरेटरद्वारे नियंत्रित केलं जाऊ शकतं किंवा ऑटोनॉमस प्रणालीद्वारे देखील कार्य करू शकतं. या टेक्नॉलॉजीमुळे आजूबाजूच्या परिसराला नुकसान न पोहोचवता केवळ आपल्या शत्रूवर हल्ला करण्याची क्षमता बाळगतं. ड्रोनला टार्गेट सापडल्यावर ते त्याच्यावर हल्ला करतात आणि स्वतःही नष्ट होतात. आता लॉयटरिंग म्युनिशन याचे दोन प्रकार सध्या भारताने भारत पाकिस्तान युद्धात वापरले आहेत. त्यापैकी एक आहे IAI Harop आणि दुसरं म्हणजे IAI Harpy. IAI Harop AIA drones हे संपूर्णपणे इस्रायल बनावटीचं आहे. 2001मध्ये भारतीय एअरफोर्ससाठी याचा पहिला करार झाला होता. त्यावेळी 10 ड्रोन्स खरेदी केले होते. म्हणजेच यांची किंमत ही लगभग 480 ते 500 कोटी रुपयांची होती. 2019मध्ये भारतीय वायुदलाने पुन्हा एकदा तब्बल 54 हॅरोप ड्रोन्सची खरेदी केली होती. उपलब्ध माहितीनुसार यांची अंदाजे किंमत ही 3500 कोटी रुपयांच्या आसपास आहे. याची रेंज ही जवळपास 100 किलोमीटर आहे. हॅरोप हा लायटरिंग म्युनिशनचाच एक प्रकार असून ड्रोनची लांबी ही 2 मीटर आणि त्यांचं विंग स्पॅन हे सुमारे 3 मीटरचं आहे. हे शत्रूच्या रडार प्रणालीवर, त्यांच्या कमांडवर तसंच त्यांच्या इतर क्षेपणास्त्रांना उद्ध्वस्त करण्याची क्षमता बाळगतं. प्रामुख्याने शत्रूच्या रडार सिस्टीमवर आणि इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणांना मात देण्याची ताकद ठेवतं. IAI Harpy या ड्रोनची फीचर्स हे IAI Harop सारखेच आहेत. फक्त हार्पी हे हॅरोप ड्रोन्सपेक्षा तुलनेने कमी आकाराचे आहे. यामध्ये फायर आणि फॉरगेट सिस्टीम आहे. म्हणजेच एकदा लॉन्च केलं की ते ऑटोमॅटिकली लोकेशन ट्रॅप करतं आणि त्या जागेवर हल्ला करतं. आणि याचीच तुलना जर हॅरोपशी केली तर त्या मानाने हॅरोप फार काळ लक्ष टिकून राहतं आणि योग्य वेळी आपल्या टार्गेटवर हल्ला करतं. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.